श्री स्वामी समर्थ उद्या आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर आपण धनप्राप्तीसाठी काही उपाय केले तर गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्या जीवनातील धनासंबंधीच्या ज्या समस्या आहेत तर त्या नष्ट होतात आपल्या घरातील धनधान्य संपत्ती वैभवात वाढ होते आपल्या घरातील जे काही दारिद्र्य आहे जन्माचे दुर्भाग्य आहे गरिबी आहे तर ती नष्ट होत असते आणि म्हणूनच धनप्राप्तीसाठी आपल्या घरातील आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात दारिद्र्य नष्ट व्हावे यासाठी आपल्याला चतुर्थीच्या दिवशी खास करून अकरा तांदळांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे अकरा तांदळांचा किंवा आपण एकवीस तांदळांचा उपायसुद्धा या दिवशी करू शकतो हा उपाय आपण कसा करायचा आहे कधी करायचा आहे तर याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहेत दुःखहर्ता आहेत विद्येची देवता आहेत त्याचप्रमाणे ते बुद्धिदाता सुद्धा आहेत आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला बऱ्याचशा समस्या असतात काही आर्थिक समस्या असतात जसं की घरामध्ये पैसा येत नाही पैसा आला तर तो टिकत नाही किंवा वायफळ खर्च वाढत आहेत घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी आहे दवाखान्यासाठी पैसा खूप खर्च होत आहे आजार पण काही केल्या कमी होत नाही घरामध्ये किरकिर कटकट ज्या आहेत तर त्या वाढत आहेत कलह मतभेद ज्या आहेत तर ते काही केल्या कमी होत नाही घरातील जे सदस्य आहेत तर त्यांच्यामध्ये मतभेद आहेत एकमेकांसोबत पटत नाही तसेच घरामध्ये मानसिक स्वास्थ्य जे आहे तर ते मिळत नाही घरामधली जी मुले आहेत तर ते आपल्या ऐकत नाहीत जी मुले शिक्षण घेत आहेत तर त्यांची शिक्षणामध्ये प्रगती नाही हवे तसे त्यांना मार्क्स मिळत नसतील त्यांची स्मरणशक्ती कमजोर झालेली असेल वाचलेले लक्षात राहत नसेल आपल्या मुलांच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या असेल अडचण असेल तर त्यासाठी सुद्धा आपण हा उपाय जो आहे तर तो करू शकतो लहान मुले बऱ्याच वेळेला हट्टीपणा करतात चिडचिडेपणा करतात तर ह्या मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा म्हणूनसुद्धा आपण हा उपाय करू शकतो आपली कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा गणपती बाप्पांच्या कृपेने पूर्ण होण्यासाठी आपल्याला एकवीस तांदळांचा किंवा अकरा तांदळांचा उपाय जो आहे तर तो नक्की आवरजून करायचा आहे या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे यानंतर आपल्याला स्नान आटोपायचं आहे यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करायची आहे आता आपल्याला काय करायचं आहे तर गणपती बाप्पांची पूजा करण्या अगोदर एक दिवा लावून घ्यायचा आहे दररोज आपण जशी पूजा करतो तशीच पूजा आपल्याला करायची आहे पूजा आपण सेपरेट करू शकतो किंवा देवघरामध्येच जरी केली तरीसुद्धा चालेल सर्वप्रथम तुपाचा दिवा लावून घ्यायचा त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुलर्पण अर्पण करून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे स्वतःला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे यानंतर गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा प्रथम करून घ्यायची आहे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला एका तामणामध्ये तांदूळ ठेवून त्यावरती ठेवायची आहे आणि पंचामृताचा किंवा दुधाचा आणि काहीच शक्य झालं नाही तर आपल्याला स्वच्छ पाण्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि हा अभिषेक करताना ओम गण गणपते नमहा ओम गण गणपते नमः तर हा मंत्र म्हणत आपल्याला हा अभिषेक करायचा आहे यानंतर ही मूर्ती आपल्याला कोरडी करायची आहे आणि जागेवरती ठेवायची आहे त्यानंतर मूर्तीला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे अक्षता अर्पण करायची आहेत त्यानंतर आपल्याला फुले अर्पण करायची आहेत शक्य झालं तर लाल जास्वंदीची फुले अर्पण करायची आहेत दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि गुळखोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे तर अशा प्रकारे विधिवत गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ते आपल्याला करून घ्यायची आहे त्यानंतर देवघरातील सर्व देवांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा आपल्याला गणपती मंदिरामध्ये जाऊन हा अकरा तांदळाचा किंवा एकवीस तांदळाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे आता यासाठी आपल्याला अकरा तांदूळ घ्यायचे आहेत किंवा एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत जरी आपल्याला मंदिरामध्ये जाणे शक्य नसेल तरी आपल्याला घरीच हा उपाय करायचा आहे परंतु शक्यतो आपल्याला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे मंदिरामधलं जे सकारात्मक वातावरण आहे तर ते आपल्या घरातील वातावरणापेक्षा जास्त प्रमाणामध्ये फलदायी असते म्हणून आपल्याला शक्यतो मंदिरामध्ये जाऊन उपाय करायचा आहे फक्त काही कारणाने शक्यच नसेल मंदिरामध्ये जाणे तर मात्र आपण घरी हा उपाय करू शकतो आता जे तांदूळ आपण घेतलेले आहेत तर ते तांदूळ आपल्याला अखंड असे तांदूळ घ्यायचे आहेत तुटलेले फुटलेले किंवा किडलेले तांदूळ घ्यायचे नाहीत तांदूळ नवीनच घ्यायचे आहेत अगोदर वापरलेले तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीत आणि हे तांदूळ आपल्याला हळदी कुंकवाने रंगीत करून घ्यायचे आहेत यानंतर आपल्याला एक जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे दुर्वा घ्यायची आहेत आणि गुळ सुद्धा घ्यायचं आहे आणि हे सर्व घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे यानंतर आपल्याला दुर्वा अर्पण करायचे आहेत जास्वंदीचं फुल बाप्पांच्या चरणावरती आपल्याला अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपण जे तांदूळ घेतलेले आहेत तर ते अकरा तांदळाचे दाणे किंवा एकवीस तांदळाचे दाणे एका वाटीमध्ये घ्या किंवा आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे त्यातील एक एक तांदूळ जे जा आपण जास्वंदीचं फुल बाप्पांच्या चरणावरती ठेवलेलं आहे तर त्यावरती ली आपल्याला तो तांदूळ टाकायचा आहे परंतु फक्त तो तांदूळ आपल्याला त्या फुलावरती टाकायचा नाही तर काय करायचं एक तांदूळ घ्यायचा आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा इदम अक्षतम ओम गण गणपते नमहा तर असं म्हणायचं आणि तो तांदूळ आपल्याला त्या जास्वंदीच्या फुलावरती ठेवायचा आहे तर अशा प्रकारे आपल्याला अकरा वेळेला किंवा एकवीस वेळेला हा मंत्र म्हणत अकरा किंवा एकवीस तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत यानंतर आपल्याला शक्य असेल तर अकरा वेळेला किंवा किमान एक वेळेला गणपती अथर्व शीर्ष जे आहे तर ते म्हणायचं आहे आणि एक वेळेला आपल्याला संकटनाशन सूत्र जे आहे तर ते सुद्धा म्हणायचे आहे यानंतर जे जास्वंदीचं फुल आपण बाप्पांच्या चरणावरती वाहिलेलं आहे तर त्या फुलाला आपल्याला स्पर्श करायचं आहे आणि आपली जी इच्छा आहे आपली कोणतीही समस्या असेल जी इच्छा आपली काही केल्या पूर्ण होत नसेल आपली आर्थिक समस्येसंबंधीची संबंधीची इच्छा असेल किंवा आपल्या घरातील मुलांसंबंधीची आपली, आपली इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि मनापासून आपल्याला नमस्कार करायचा आहे आता हा उपाय करताना आपल्याला श्रद्धापूर्वक आणि निष्ठा ठेवून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे तर अशा प्रकारे अकरा किंवा एकवीस तांदळाचे दाणे जे आहेत तर ते गणपती बाप्पांना आपल्याला मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे आहेत आता मंदिरामध्ये जाणेच शक्य नसेल तर घरी जेव्हा आपण पूजा करतो तर ही पूजा झाल्यानंतर लगेचच आपण जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल घरी सुद्धा आपण हे तांदूळ अर्पण करू शकतो आता मंदिरामध्ये आपण जेव्हा हे तांदूळ अर्पण करतो त्यावेळेला जा ते तांदूळ मंदिरामध्ये तसेच राहतील परंतु घरी आपण हे तांदूळ अर्पण केल्यानंतर या तांदळाचे पुन्हा काय करायचे असा सुद्धा प्रश्न पडतो तर बाप्पांचा आशीर्वाद म्हणून हे तांदूळ आपण एका लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवू शकतो ज्यामुळे आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील आपल्या घरामध्ये पैसा वाढीस लागेल किंवा यातील काही तांदूळ आपण एखाद्या का लाल कागदामध्ये बांधून आपण आपल्या पर्स पॉकेटमध्ये ठेवू शकतो किंवा आपली जी मुले आहेत तर त्यांच्या एखाद्या वस्तूजवळ त्यांच्या टेबलमध्ये सुद्धा आपण ठेवू शकतो ज्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील म्हणजे आपल्या समस्येनुसार आपल्याला हे तांदूळ आपल्या घरामध्ये ठेवायचे आहेत तसेच मंदिरामध्ये सुद्धा जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा मंदिरामधून घरी येताना सुद्धा गणपती बाप्पांच्या चरणाजवळून आपण पाच सात अकरा एकवीस तर असे तांदूळ घरी आणून लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो